काही संतांनी देवाला निरोप दिला, देवा मुंगी पैठणापासून ओंडक्यासारखं शरीर घेऊन एक भक्त आलाय, त्याला हात नाही, त्याला पाय नाही, रक्तबंबाळ झालेलं त्याचं शरीर आहे. देवा तुझ्या दर्शनाची आस त्याच्या पोटात लागलेली आहे, तुझा महिमा त्यानं ऐकलाय. देवा त्याला असं वाटतं तू उदार आहेस, तू त्या ठिकाणी भेटायला जाशील, कोणत्याही प्रकारची साधना नाहीये, फक्त महिमा ऐकला. तो जर सगळ्यांना भेट देतो तर मला हात नाही, मला पाय नाही, मला भेट देईल, निश्चित भेट देईल. देवा मोंडलिकच्या जंगलामध्ये पडलेला आहे तो, जाना तुम्ही त्याला भेटायला. देव कासावीस झाला महाराज. देवाला सुद्धा संतांशिवाय दुसरं कोणी नाही, लक्षात ठेवा. हे जग तर स्वार्थी आहे ना बाबा, इथं रक्ताची रक्ताला किंमत नाही, हे देवावर काय प्रेम करणार हो? अहो जी काही लोक आत्महत्या करतात, जी स्वतःवर प्रेम करू शकत नाही, ती देवावर काय प्रेम करणार सांगा ना? नाही प्रेम करू शकत महाराज. देव कासावीस झाला महाराज. देवानं वारकऱ्यांना सांगावं, जाणार आहे मी भेटायला. सावता बाबांच्या निमित्तानं जगाला विशेष प्रेम दाखवायचंय मला. ज्ञानोबारायांना नामदेवरायांना सोबत घेऊन निघाले महाराज. देव पुढे आहेत, नामदेवराय ज्ञानोबाराय मागे आहेत. लपंडाव सुरू झाला. कधी देवानं गुप्त व्हावं, कधी दिसावं, कधी गुप्त व्हावं, कधी दिसावं, असं करत करत त्या मोडलिंगच्या जंगलामध्ये जगाचा मालक पोहोचलेला आहे. इकडे कुर्मदास वाट पाहतायत, प्राण कंठात आलेला आहे, प्राण कधी निघून जाईल सांगता येत नाही. देवाची वाट पाहताय, देवा अरे कधी भेटशील रे बाबा, मी तर तुझा महिमा ऐकला होता ना, अरे तू सतत भक्तांना वाट पाहायला लावतोस रे. आधी तू वेड लावतो आणि नंतर वाट पाहायला लावतो. आधी तुझं रूप पाहिलं की संत वेडे होतात, संतांना तुझ्या वाचून काही सुचत नाही, आणि संत वेडे झाले का या वियोगाचं दुःख तू त्यांच्या पदरामध्ये टाकतोस. अंतकरणात भाव आहे. असाच तू गोकुळाला सोडून गेला होतास, गोपाळांना सोडून गेला होतास. पेंद्या वाकुड्या बोबड्या मधुमंगलाची कथा आपण गेल्या वर्षी ऐकली. बाबा ही माणसं नुसती प्रापंचिकच गप्पा ऐकतात असं नाहीये. या इथं बसलेल्या समाजाचा मला अनुभव आहे. हा समाज देवाचा प्रसंग सांगितला, देवभक्ताचं जर काही सांगितलं खळखळा रडणारा समाज आहे महाराज. कारण माझ्याकडे व्हिडिओ शूटिंग आहे ती 80 वर्षाची माय, अरे ज्यावेळेला मधुमंगलाचा प्रसंग चालू होता मला स्वतः विश्वास बसत नाही. अश्रू हे दोन प्रकारचे असतात, प्रपंचात भीती वाटली की माणूस अश्रू ढाळून त्या चुकीवर पांघरून टाकण्याचा प्रयत्न करत असतो. आणि ज्यांना देवाबद्दल रडू येतं ना त्यांच्या अंतःकरणामध्ये देवाविषयी प्रेम असतं महाराज. सहजासहजी नाही, सहजासहजी नाही या गोष्टी होऊ शकत. गोकुळाला सोडून गेलास, गोपाळांना सांगितलं होतं मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन तुम्हाला भेटण्याकरता. या मधुमंगलानं यमुनेच्या तीरावर जावं महाराज आणि त्या यमुना मैयाला हात जोडावे, मैया मला तुझ्या पदरात घे ना. अरे कान्हाचं होता आलं नाही, कृष्णासोबत जाता आलं नाही, हे जीवन जगण्यात तरी काय अर्थ आहे? कैक वेळेला अंतःकरणात विचार आला की मरून जावं, आत्महत्या करावी, पण परत कृष्णाचे बोल आठवले की मी परत तुम्हाला भेटायला येणार आहे. मधुमंगलानं अंतःकरणात विचार करावा, मी जर आत्महत्या केली आणि माझा कान्हा जर परत गोकुळात भेटायला आला तर मग कसं होईल? त्याचं होता आलं नाही ना, मग वाट पाहावी लागेल. एक दिवस तो येईल, अशीच वाट पाहायला लावतो तो भक्तांना. ज्या वेळेला जटायू काकाचे पंख रावणानं कापले महाराज, जटायू काकांच्या मुखातून राम श्रीराम जय राम, सातत्यानं श्रीराम श्रीराम हा जयघोष चालू आहे. श्रीरामाला डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतात. भगवान प्रभू रामचंद्रांनी तिथं हजर व्हावं. पंख दोन्हीही कापलेले आहेत. जटायूचं मस्तक मांडीवर घेतलं महाराज. मस्तक मांडीवर घेऊन भगवान प्रभू रामचंद्रांना म्हणावं, काका काका पंख कापले ना त्या रावणानं तुमचे, तुम्हाला पंख देऊ का काका? वेदना होत असतील ना काका तुम्हाला, तुम्हाला पंख देऊ का? अरे रक्ताच्या थारुळ्यात पडलेला जटायू बोलतोय, रामा हे श्रीरामा, अरे परत जीवन जगण्याकरता थोडी तुला बोलवतोय. अरे तुमच्या वडिलांपेक्षा, तुमच्या पिताश्रींपेक्षा माझं मोठं भाग्य आहे. दशरथ राजा माझा मित्र आहे, पण मरणाच्या वेळेला पोटचं पोरग देव असून सुद्धा तिथं राहिलं नाही. माझं भाग्य आहे, मरणाच्या वेळेला माझं मस्तक रामा तुझ्या मांडीवर आहे. याच्यापेक्षा मोठं भाग्य अजून काय असलं पाहिजे? काय भाग्य आहे अजून? काही इच्छा नाही आहे, फक्त एकच इच्छा आहे, ज्यावेळेला प्राण या कंठातून निघून जाईल ना तर ते सुंदर तुझं रूप बघण्याची इच्छा आहे. तुझं रूप बघता बघता या कंठातून प्राण त्या ठिकाणी निघून जावा. सांगेन मी, 7 वर्षाच्या शबरी माता आठवण करून द्यायची महाराज. 7 वर्षाची शबरी माता वाट पाहते महाराज.
80 वर्षाचं वय आहे. 7व्या वर्षी एखाद्या मुलीनं घर सोडणं, अरे हा समाज आत्ताच नाही, पहिल्यापासून स्त्री जात एकटी नाही ना राहू शकत महाराज. तिला आधाराची गरज आहे. अरे लहानपणी तिला पिता आहे, तारुण्यात तिला पती आहे आणि म्हातारपणी तिला पुत्र आहे. या तीन छायेखाली त्या स्त्री जातीला राहावं लागतं. अरे तारुण्य लपवायचं कसं? जंगलामध्ये राहता झाडावर राहून कितीतरी वर्ष घालवली महाराज, थकल्या नाही शबरी माता, थकल्या नाही. आता लटलट कापतात, हातामध्ये काठी आहे, जर्जर झालेलं शरीर आहे, पण गुरूंनी सांगितलं एक दिवस राम येणार आहे. आणि रामाची भेट झाली. भगवान प्रभू रामचंद्र ज्यावेळेला येतात ना, त्यावेळेला ही शबरी मातेचं मस्तक आपल्या मांडीवर घेतात महाराज. शबरी मातेचं मस्तक कुरवाळतात आणि सांगतात, शबरी बोल तुला काय हवंय. शबरी माता बोलते, देवा अरे जे आपले लोक कधी साथ सोडतील सांगता येत नाही ना. ज्यांना आपण आपले म्हणतो ना महाराज, ते कधी साथ सोडतील काही सांगता येत नाही. पण देवाला आपलं म्हणलं का तो लेट का होईना सातत्यानं मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवाराया. उभं आयुष्य निवारण केलंस ना, आता काही इच्छा नाहीये, फक्त प्राण चाललाय ना, तू हवायस. काही मागत नाही संत. बघा जीव मागण्याचा प्रयत्न करतो, किती संतांची दाखले देऊ महाराज, तक्रारच नाही. आज करोडो लाखो समाज देहूमध्ये आहे, पण एक काळ असा होता उकळत पाणी अंगावर टाकलं तरी तक्रार नाही हो, तरी त्या भगवंताचा धावा केला.
जळे माझी काया विठ्ठला रे, जळे माझी काया लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा,
जळे माझी काया लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा.
विठ्ठला रे माय बाबा, ए विठ्ठला रे, जळे माझी काया लागला धाव रे केशवा, धाव रे केशवा.
उकळतं पाणी अंगावर पडलं महाराज, देह जळू लागलेला आहे. भगवंताची मूर्ती डोळ्यासमोर आली. देवा, अरे या जगासाठी जगतोय रे, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी. ज्या जगानं त्रास दिला त्याच जगाकरता गाथ्याची निर्मिती आहे. अरे ज्या माऊली ज्ञानोबारायांना लोकांनी मधुकरी वाढली नाही, माऊली ज्ञानोबारायांनी देवाला मागावं, देवा अरे त्यांची खळवृत्ती जाऊ दे रे, त्यांना मरू देऊ नकोस, त्यांच्या अंतकरणातलं वाईट वृत्ती निघून जाऊ दे. तुकोबारायांच्या वह्या पाण्यामध्ये बुडवल्या महाराज, काही चिंता नाही देवा, तुझ्या जीवावर चिंता नाही रे बाबा, तू आहेस ना, तू आहेस, कारण तू माझा आहेस, तू माझ्या ध्यानी आहेस, तू माझा मनी आहेस देवा. या जगाचं काय करायचंय रे? या जगाला स्वार्थ असेल तर गोड बोलतात, स्वार्थ नसेल तर नीट रामराम सुद्धा घालत नाही. हे ते जग आहे.
विठ्ठला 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 रे विठ्ठला विठ्ठला धाव रे
धाव रे केशवा माय बापा, धाव
धाव रे देवा, यावं लागेल रे देवा तुला, लवकर ये नाही तर माझा प्राण निघून जाईल.
धाव रे केशवा माय बापा, धाव रे केशवा
धावर केशवा माय बाप, माय बाप हो, माय बाप, धावर केशवा, माय बाप, धावर केशवा, माय बाप, जळे माझी काया लागला
जळे माझी काया लागला वनवा.
विठ्ठला रे विठ्ठला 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 विठ्ठला.
बस देवा, काही नको रे दुसरं. भाव अंतकरणात येईल काय देव. भगवान परमात्मा जवळ जातात, कुर्मदासांचं मस्तक आपल्या मांडीवर घेतात, आपल्या भरजरीत पितांबरानं मस्तक पुसायला सुरुवात करतात. ती धूळ पुसतात, रक्तबंबाळ झालेलं ते शरीर पुसून काढतात आणि कुर्मदासाला बोलतात, कुर्मदास हातपाय देऊ काय तुला? तुला परत जीवन जगायचंय काय? तुला काय हवंय बोल ना. देवा, अरे परत जगण्याकरता थोडी इथपर्यंत आलोय रे. अरे उभं आयुष्य परमार्थ एवढ्याच करता करावा का मरणाच्या वेळेला त्याची सुंदर छबी आम्हाला दिसली पाहिजे. आम्ही सुद्धा कधीतरी जगाला बोलण्यापेक्षा, कधीतरी लोकांना बोलण्यापेक्षा स्वतःच्या मनाशी बोलावं. अरे उन्हाळ्याचे दिवस आहे ना, अंगणामध्ये कॉट टाकावा, कॉटवर झोपावं, आकाशात मध्ये बघावं, त्या चांदण्या बघाव्या, तो चंद्र बघावा आणि त्या आकाशामध्ये तो जगाचा मालक कुठं दिसतोय का? कधीतरी विचार करा, कधी भेट देशील रे देवा, कधी तू सुंदर छबी दिसेल, कधी आमच्या जीवनाचा उद्धार होईल. प्रत्येकाच्या अंतःकरणात हा भाव पाहिजे. साधू संतांना काही नाही देवा, फक्त तू ज्याच्या हृदयात राहतोस ना त्याची संगती घडू दे, आणि हेच माझ्या मनाला आवडतंय, बाकी दुसरं काही नको आहे. बस एकदा का संगती झाली का परत वियोगाचं दुःख देऊ नकोस देवा. अभंगाचा सरळ सरळ अर्थ आहे. थांबायचंय.